चला, तुमच्यासाठी एक गणिताचं कोड आहे हा, सगळ्यांनी नीट ऐका. एका झाडावर बावन्न कबूतर बसली होती. किती? एका शिकाऱ्याने बंदुकीने दोन कबूतर मारली. मग त्या झाडावर किती कबूतर उरली? पन्नास. हा, कसं काय?
शून्य. कारण की बंदूक गोळी मारल्यावर सगळे पक्षी उडून जाणार ना.
हा, बघा कसं डोकं आहे शिवचं. बंदुकीच्या गोळीने कबूतर राहतील का तिथं?
नाही.
नाही, काहीच उरणार नाही. काय येणार उत्तर? शून्य. अशी पण काही कोडी असतात मजेशीर, लक्ष देऊन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ज्या प्रकारे ह्या मॅडमने शिकवलं आहे तर खूप छान शिकवलं आहे बरं का. सगळ्या वर्गातल्या मुलांनी एकच उत्तर दिलं आहे, ते फक्त पन्नास, आणि ह्या चिमुकल्यानं सांगितलं आहे की झिरो. तर खूप छान बरं का. त्या झाडावर जर एवढे पक्षी असले तर एक बंदुकीच्या आवाजाने दोन पक्षी जरी मेलेले असले तर बाकीचे पक्षी तिथं थोडी बसून राहणार आहेत, ते उडून जाणार आहेत ना, बरोबरच आहे. तर खूप छान शिकवता मॅडम, तुमचं शिकवण्याची पद्धत मला खूप खूप आवडती बरं का. आणि या चिमुकल्याचं कौतुक करायला पाहिजे की संपूर्ण वर्गामध्ये एकच विद्यार्थी हुशार आहे, तर याचं कौतुक नक्की करायला पाहिजे. या चिमुकल्याचा व्हिडिओ मला खूप आवडला, तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.